स्वराज्य रक्षणी होळकर स्वामिनींचा विजय असो. माते, प्रजा आपले प्रश्न घेऊन आली आहे. आपली आज्ञा असावी.
आई अहिल्याचा विजय असो. माते, खूप खूप कष्ट आहे. आम्हा गरिबांकडे पुरेसे धन नाहीये, पैका नाहीये. मुलीचे लग्न जमवणे कठीण झाले आहे माते, मुलीचे लग्न जमवणे कठीण झाले. हुंड्याखेरीज कुणी लग्नास तयार नाही. दारोदारी पदरी निराशाच पडते आहे. पोरीचे वय आणि बापाच्या काळजीची धास्ती क्षणाक्षणाला वाढते आहे माई, क्षणाक्षणाला वाढते आहे. अशात काय करावे काही समजत नाही. कधी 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 तर मनात नको नको ते विचार येतात. यातून काय मार्ग काढावा माते, काय मार्ग काढावा? आता यातून तुम्ही सुटका करा माई, तुम्ही सुटका करा.
लेखनिक, आजपासून एक नवा आदेश प्रांतामध्ये लागू झाला पाहिजे. आजपासून कुठल्याही जाती जमातीमध्ये जो कोणी लग्नासाठी मुलीच्या पित्याकडून, पालकांकडून हुंडा घेईल तो दोषी असेल. हा गुन्हा मानला जाईल. तरी जो कोणी हे धाडस करेल त्याच्याकडून घेतलेल्या रकमेच्या दुप्पट रक्कम वसूल केली जाईल. यात कसलीही कसूर राहणार नाही. शिवाय तितकीच रक्कम सरकार दरबारी जमा करावी लागेल. यापेक्षाही अधिक रकमेचा दंड करण्याचा अधिकार सरकारला आहे. यानंतर हुंडा घेणे आणि हुंडा देणे हे दोन्हीही कार्य अपराध म्हणून गणले जातील. स्वराज्यातील कुठल्याही जाती जमातीच्या बापाच्या जीवाला पोरीच्या लग्नाचा घोर लागता कामा नये. आजपासून या आदेशाची अंमलबजावणी होईल, हा आमचा शब्द आहे.
नाही.